नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंग यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत विविध मागण्यांचे लेखी निवेदन दिनांक वीस जूनला देण्यात आले. ज्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले त्यामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचा निधी संदर्भात श्वेतपत्रिका काढावी, तसेच सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र कुठेही वापरला जाऊ नये म्हणून कायदा करण्यात यावा. संजय गांधी व श्रावण बाळ निराधार मानधन योजनेच्या लाभार्थ्यांना तात्काळ मानधन देण्यात यावे. ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या कोणत्या कारणामुळे काढल्या त्याची चौकशी करा. आदिवासी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे अकरावीचे प्रवेश फॉर्म ऑफलाईन स्वीकारण्यात यावे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आश्चर्यकारक शहात्तर लाख मतदान कुठून आले याचा डेटा निवडणूक आयोगाने सार्वजनिक करावा. कृषी केंद्रामध्ये शासनाच्या ध्येयधोरणानुसार खते आणि बियाणे वाटप करावेत, तसेच उर्वरित पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा इत्यादी मागण्यांचा समावेश आहे. या निवेदनावर विशाखाताई सावंग, ॲड. रागिनी तायडे, लीलाताई भगत, नलिनी इंगळे, ॲड. सदानंद ब्राह्मणे, गजानन वाघ, तुकाराम रोकडे, ज्योती हिवराळे, रमा आठवले, जया वाघ, अनिल तायडे, सुनील खंडेराव, ॲड. सागर सूर्यवंशी, राहुल गोरे यांच्या सह्या आहेत. निवेदन दिले त्यावेळी मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे इतरत्र म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जो वापरला जात आहे तो तो वापरला जाऊ नये यासाठी कोणता तरी ठोस कायदा करण्यात यावा. दुसरा आमचा मुद्दा आहे की संजय गांधी आणि निराधार श्रावणबाळ जे मानधन आहे ते दोन महिन्यापासून थकलेलं आहे, तर ते तात्काळ ते मानधन मिळण्यात यावं. तसेच आमच्या बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगार महिला आहे त्यांच्या गर्भपिशव्या कोणत्या कारणामुळे काढल्या गेल्या याची चौकशी करण्याबाबत आहे. आणि चौथं जे आहे की आदिवासी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे अकरावीचे प्रवेश फॉर्म हे ऑनलाईन न घेता आपण ऑफलाईन स्वीकारण्यात यावे.
पाचवा मुद्दा हा आमचा आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये जे आश्चर्यकारक शहात्तर लाख मतदान झालं, त्या मतदान कुठून आलं याचा डेटा निवडणूक आयोगाने हा सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून द्यावा. तसेच सहावा मुद्दा आमचा हा आहे की कृषी केंद्रामध्ये शासनाच्या ध्येय धोरणानुसार खते आणि बियाणे हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात यावे आणि जो पीक विमा पंच्याहत्तर टक्के राहिलेला आहे, पंचवीस टक्केच तो पीक विमा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे, तर जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा राहिलेला आहे तो त्यांच्या खात्यात त्वरित जमा करण्यात यावा, ही आमची वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीनं मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही या सर्व मागण्या घेऊन आमचा पुढचा जो वंचित बहुजन आघाडी हे असा इशारा देते की पुढचं आमचं उपोषण राहील, याची शासनाने नोंद घ्यावी.